पुढची बातमी आपण बघणार आहोत. दिशा सालियन प्रकरणात निलेश राणे यांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत. या संदर्भातली बातमी आता आपण बघणार आहोत. दिशा सालियन आत्महत्या आणि तिच्या निवासस्थानी चाललेल्या पार्टीवरून सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. तसंच अभिनेता Sushant Singh Rajput आत्महत्येचा संबंध दिशा सालियन प्रकरणासोबतही जोडला जातो आणि त्यामुळे हे प्रकरण आता आणखीन गुंतागुंतीचं होत चाललंय.
मुंबई पोलीस कोणाच्या तरी दडपणाखाली काम करत आहे आणि कोणाच्या दडपणाखाली म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री कार्यालयच हे सगळं दडपण आणू शकतो. कुठल्या मंत्र्याची तशी लायकी नसते की एवढ्या प्रेशरमध्ये मुंबई पोलीसला आणावं, असं कुठल्या मंत्र्याला जमेल असं मला वाटत नाही. मी कधी बघितलं ना, आम्ही सत्तेमध्ये होतो आणि म्हणून मी नाव घेतलं होतं आदित्य ठाकरेचं. आदित्य ठाकरे या सगळ्या पार्ट्यांमध्ये पडलेला असतो. आठवड्यातले 4 दिवस ज्यांची ज्यांची नावं निघाली, मला वाटतं 56 काहीतरी इन्व्हेस्टिगेशनला बोलवण्यात आले, मुंबई पोलिसांनी बोलवले, त्याच्यापैकी 10-12 लोक असे आहेत ज्यांच्या घरी यायची उडबस असतेच, हा पडलेलाच असतो तिकडे. कोण? आदित्य ठाकरे. आणि म्हणून जर त्या इन्व्हेस्टिगेशनच्या भागामध्ये गाडी नंबर, CCTV footage किंवा फोन रेकॉर्ड्स हे सगळे तपासामध्ये यावेत, प्रत्येकाचे जे जे त्या संदर्भामध्ये असतील त्या इन्व्हेस्टिगेशनच्या भागामध्ये सगळ्यांना घ्या. आज तो फक्त मंत्र्याचा, मुख्यमंत्र्याचा मुलगा आहे किंवा स्वतः मंत्री आहे, अशी इन्व्हेस्टिगेशन आम्हाला नको आहे.
आपण बघतोय निलेश राणेंनी सरकारवर हे गंभीर आरोप केलेत आणि हे प्रकरण आणखीन गुंतागुंतीचं होत चाललंय. या संदर्भातले अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. पण पुढची बातमी मुंबईतली आणखीन आपण बघणार आहोत, कारण अभिनेता संजय दत्तला आता काल रात्री लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. श्वास घेण्यास त्रास होत असल्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं कळतंय. दरम्यान सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार त्याची कोरोना चाचणी निगेटिव्ह आल्याची माहिती मिळते आहे. आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत सागर कुलकर्णी, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, आत्ताचे काय अपडेट्स?
रेणुका, लीलावती हॉस्पिटलमध्ये रात्री उशिरा संध्याकाळी संजय दत्त यांना ॲडमिट करण्यात आलं. अर्थात या त्यांची कोविड-19ची टेस्ट करण्यात आली, ज्याच्यामध्ये ती निगेटिव्ह आल्याचं स्वतः संजय दत्त यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मुळात श्वासोश्वास घेण्यासाठी त्रास का होतोय याची आता तपासणी केली जात आहे. अर्थात निमोनिया किंवा अन्य तत्सम इतर काही गोष्टी आहेत का की ज्याच्यामुळे श्वास घेण्यास त्रास होत आहे, याची चाचपणी आता डॉक्टर्स करतायत. याच्या बाबत जे वेगवेगळ्या टेस्ट आहेत त्या केल्या जात आहेत. ऑक्सिजन लेवल्स काय आहे परिस्थिती, अशा संदर्भात देखील चाचणी केली जात आहे असं सांगितलं जातं. लीलावती हॉस्पिटलकडनं आज साधारणतः 11-12पर्यंत हेल्थ बुलेटिन काढतील का याकडेही लक्ष आहे.
अर्थात संजय दत्त यांनी स्वतःहून कोरोनाची टेस्ट निगेटिव्ह आहे हे स्पष्ट केलेलं आहे. यामुळे कोणकोणते उपचार आज संजय दत्त यांना केले जात आहेत हे पाहणं आज गरजेचं आहे. रेणुका.
धन्यवाद सागर या माहितीबद्दल. आपण बघतोय संजय दत्त यांनी स्वतः देखील ट्विट केलेलं आहे आणि त्यांची कोरोना चाचणी त्याची निगेटिव्ह आल्याची देखील माहिती कळते. बघूयात या संदर्भातले अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार होतो. आणि आता बातमी आहे कर्नाटकातून आलेली एक महत्त्वाची बातमी. बेळगावमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा हटवल्याचं एक प्रकरण समोर येत आहे आणि यामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा काढल्यामुळे संतापाची लाट पसरलेली आहे. पुनर्स्थापना या पुतळ्याची केली जावी या मागणीसाठी एकनाथ शिंदेंनी देखील आता पत्र लिहिले असं कळतंय. कर्नाटक सरकारला शिंदेंनी हे पत्र पाठवलं आहे. बेळगाव जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा काढण्यात आल्याचं हे प्रकरण आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागाचे समन्वयक मंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी कर्नाटकमध्ये मुख्यमंत्र्यांना उद्देशून हे पत्र लिहिलेलं आहे.
बेळगाव जिल्ह्यातील मनगुत्ती गावामध्ये पूर्व परवानगी घेऊन बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही लोकांनी जाणीवपूर्वक सूडबुद्धीने रात्रीच्या अंधारामध्ये हटवण्याचं पाप केलेलं आहे. त्यांचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नव्हते, तर ते हिंदवी स्वराज्य संस्थापक होते. संपूर्ण देशाचं दैवत म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पूर्ववत सन्मानपूर्वक त्या ठिकाणी बसवण्याची मागणी समन्वयक मंत्री मी व भुजबळ साहेबांच्या वतीने आम्ही दोघांनी केलेली आहे. याची गंभीर दखल व नोंद कर्नाटकचे मुख्यमंत्री घेतील. त्याचबरोबर ही बाब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी देखील गांभीर्याने घेतलेली आहे. ते देखील कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बोलतील.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. संदीप राजगोळकर आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. संदीप, आपण बघतो एकनाथ शिंदेंनी तर आता कर्नाटक सरकारला पत्र लिहिलेलं आहे. साधारण त्या पत्राला उत्तर साधारण कधीपर्यंत मिळू शकतं, या संदर्भात काही माहिती मिळू शकते?
खरं तर रेणुका, या पत्राला उत्तर कर्नाटक सरकार देतं की नाही हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे, कारण आपल्याला माहिती आहे की भाजपचं सरकार आहे कर्नाटक राज्यामध्ये आणि मनगुत्ती या गावातला जो पुतळा हटवण्यात आला त्यानंतर सीमा भागातल्या सगळ्या शिवभक्तांमध्ये आणि मराठी भाषिकांमध्ये एक संतापाची लाट उसळलेली आहे, कारण एका रात्रीत पोलीस बंदोबस्तामध्ये हा पुतळा काढण्यात आलेला आहे. महत्वाचं म्हणजे ग्रामपंचायतीची परवानगी घेऊन हा पुतळा बसवण्यात आला होता. मात्र कर्नाटक राज्य सरकारकडे आणि बेळगावच्या जिल्हा प्रशासनाकडे गावातल्याच एका गटानं तक्रार केली आणि त्यानंतर हा पुतळा पोलीस बंदोबस्तामध्ये काढण्यात आला. त्यामुळं आज खरं तर शिवसेना देखील कोल्हापूरमध्ये आंदोलन करणार आहे, कागलजवळ जाऊन, सीमा भागात जाऊन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नूल जे गाव आहे गडहिंग्लज तालुक्यातलं, त्या गावातले शिवभक्त देखील कर्नाटकमध्ये जाऊन आंदोलन करणार आहेत. पण दुसरीकडे आपण बघतोय राज्य सरकारनं देखील याचा निषेध केला आहे. महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनीही निषेध केला आहे.
आणि आता जे एकनाथ शिंदेचा आपण बाईट दाखवला, एकनाथ शिंदे आणि छगन भुजबळ हे दोघंही सीमा प्रश्नासंदर्भातले समन्वयक मंत्री म्हणून त्या दोघांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्याकडून देखील हा निषेध करण्यात आला आहे. त्यामुळे येडियुरप्पा सरकार हा पुतळा पुन्हा बसवणार का, किंवा येडियुरप्पा सरकार त्या एकनाथ शिंदेच्या मागणीला किंवा उद्धव ठाकरेंच्या मागणीला किंवा महाराष्ट्र राज्य सरकारच्या मागणीला नेमकं काय उत्तर देतं हे बघणं महत्वाचं असणार आहे. रेणुका.
धन्यवाद संदीप या माहितीबद्दल. आपण बघतोय बेळगावमधलं हे प्रकरण, एकनाथ शिंदेंनी या संदर्भात कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना पत्रही लिहिलेलं आहे आणि बघूयात या संदर्भातले अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. गुजरातमधली बातमी यानंतर आपण एक बघणार आहोत, कारण